म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते स्वतःच्या तुमच्याकडे किशाने दिलेले आणि नंतर ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी संपल्यावर असं दोनशे रुपये काय दीड हजार रुपये रुपये आणि तुम्हाला काय दिलं नाही नाही तो जाऊ देत पण चुकीचं आहे ना तुम्ही पावती तुम्हाला मशीन दिले पावती पाडा ना तुम्ही लोकांकडे शंभर दोनशे रुपये काय झालं सांगा हे काय ते खरं सांगा तुम्ही पैसे कोणाचे घेतलात पैसे दाखवा माणसाहेब खरं सांगा पैसे कोणाचे घेतलात ते सांगा नाही का मी सस्पेंड करायला हे घेणार सगळं पैसे जमा करा पैसे जमा स्टेशनला करा कसले घेतात सांगा पैसे कसले घेतात तुम्ही बायकापूर असू दे, था। था। दे, था। दे दो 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 लाच खायची नाही सर नाही नाही पैसे कुठले घेतात नाही नाही थांबायचे काय थांबा वर्दीचा रेस्पेक्ट आहे वर्दीचा रेस्पेक्ट आहे तुमचा रिस्पेक्ट नाही तो गेलाय तुम्ही नाम लावलाय त्याचा रेस्पेक्ट आहे पैसे कसले घेतात सांगा पण मी पैसे घेतले नाही त्याने सांगितलं ना माझ्याकडनं बोला म्हणून त्यांनी सांगितलं ना, ना साहेब यांनी कसले पैसे घेतले अजून तो खरं बोलतो पैसे घेतले तुम्ही पैसे घेतले दाखवा साहेब हे तो खरं बोलतो त्याला दबावात आणायचं नाही त्याला करेन ना बोलू का आता इथे मग मला काय ते खरं सांगा तुम्ही कबूल करा देवाला लाजाव देवाला लाजा देवाला मानता ना लाच खायची नाही लाच खाण्याचे धंदे नाही सामान्य माणसा ना नाही त्या माणसाला म्हणून तो बोलत नव्हता तरी त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे तुम्ही सांगा पैसे टक्के घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या चुकीच्या त्याची पावती का नाही केलात तुम्ही पावती का केला नाही दोन तुम्ही फाई मारला बाकी त्यांच्या सांगा काय सर जयस्तंभाची एक टपरी आहे तो पण एक अड्डा यांचा आता इथे सांगा ना तुम्ही दीड हजार रुपये कसं हा माणूस तिकडे फॉर्म सांगा ना प्रेस म्हणून तुमच्या समोर दीड हजार तुम्ही कसं घ्या साहेब बघा तुमचे चरण धरले असते पण त्या चरण धरण्या तुम्ही तुमच्या वर्दीचा मी रेस्पेक्ट करतो पण हे जे पैसे कमवत आहे ऑफ द रेकॉर्ड टेबला खालून ते बंद करा फाईन मारायची तर फाईन दिसुलीच्या पैसे द्यायचे त्याच्याकडे एका देऊन जा ते देणार आणि नंतर त्याच्याकडे घ्यायचं दम मरून हे काय ते सांग ना लाज लज्जा शरम असायला पाहिजे तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बदनाम होत आहे आहोत केंद्र. ते देऊ वाटत पावती भरले सांगा मला ते पैसे कसे घेतला? त्यांनी शंभर रुपयांची पावती भरली नगरपालिकेची. तुम्हाला ते पैसे कसे घेतला? कोणाकडनं घेतला? कोण व्यक्ती होत्या? आणि ते पैसे घेतलं ना पैसे? बघा घेऊन तो पैसे. दाखवा पैसे. घेतलं त्यांनी. आहे ना मी चेक करायला पोलिसांना फोन बोलवीन परत. त्यांना चेक करा त्याच्यात तुम्ही दाखवा मला. संदीप सिटी पोलिसांना फोन कर आणि त्यांना बोलाव. त्यांना म्हण माझी तक्रार आहे. काय मी नाही सांगू घेतल्याचे दाखवा बाहेर काढा बाहेर काढा पैसे बाहेर काढा किसान मी बोलू का हे घ्यायला जरा मागे मागे राहा राहाटाम येऊ नका मी कोणता जावंही नाही तिथे मागे राहा ती सामान्य माणसाची अवस्था पैसे घेतलेले दाखवा सामान्य हीच अवस्था मी वरती काय रेस्पेक्ट आहे म्हणून तुम्ही घेतलेले पैसे दाखवा शूटिंग आणि दोन पावत्या फाडल्या आहेत दोन पावत्या फाडल्या आहेत एक पावतीचे पैसे घेतले एका पावतीचे ऑनलाईन आहे पैसे दाखवास त्या माणसानं आता त्यांच्याकडे वसुली करताना तुमच्याकडे फोटो आहेत माझ्याकडे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय तुम्ही दाखवा केचर साहेब नमस्कार तुम्ही मला फक्त एवढे दाखवा तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा आणि पावत्या पाडल्या लोकांना लाडताय ना वरतीचा रेस्पेक्ट आहे त्या माणसाला तुम्ही वसुली करत नेमलाय का मामा काय मामा ते फोटो बोलतात ना पैसे घेतात ना दाखवा पैसे आता त्यांनी दिलेले पैसे काय काय किती रुपये घेतले मामा किती रुपये घेतले तुमच्याकडनं पंधराशे रुपये दाखवा पंधराशे रुपये साहेब लाजा परमेश्वराची तरी प्याला तरी लाजा बोलत तो खोटा अजिबात बोलत नाही आम्ही शूट केले हे पैसे घेताना पैसे देताना घेताना जे व्हिडीओ झालेला आहे पैसे देत बोलताना आम्हाला फक्त कबूल करून की ते जर म्हटलं तुम्ही पैसे घेतलात घेतलात पैसे मोठ्या आवाज पैसे घेतले मला जनता माफ करा मी तिकडे नेऊन मी काय हा तुमचा जॉब तुमचं पोट मारावं माझी इच्छा नाही पण ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचा पोट मारता त्या माणसाला पण दोन पोरं असतात तुम्हालाच नसतात वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो आता तुम्ही कबूल करा पैसे घेतला किती कसे घेतात कोणाकडून घेतात सगळं कबूल करा प्रत्येक पोरगाला चारशे रुपये रोजावर काम करतो आणि बारा हजार पगार आणि टू व्हीलर दिसतात गाडी दिसत नाही कधी दिसत नाही टू व्हीलर वालेकात यांचा माणूस टू व्हीलर थांबवतो कंप्लेंट करणार कंप्लेंट करणार दोन पुरावे आहेत पैसे घेताना पण त्या कबुली जबाब पण हा विषय रिसर कंप्लेंट मी काय विचारतोय तो म्हणतोय मला दोन मुलं एक छोटा विषय आहे तू बोल ना का बोल तर कर मुलं पुराबा सगळ्यांना पैसे दाखवा ठीक जी पैसे घेतले ना प्लीज काय मी तर प्लीज म्हणायला जावं आहे का मी मी तुम्ही माझ्या सासरे लागता सासऱ्याचं मानत नाही तुमचं काय म्हणणार बोल ना नाही पैसे दाखवा ना घेतलेले तुमच्या खिशामध्ये मी हात घालणार बरोबर नाही मला परमेश्वर माफ करणार नाही तुम्ही दाखवा तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा जे तुम्ही दुसऱ्यांकडनं वसूल केलाय त्याच्या पावत्या नाही काढलाय आणि हे सर्व का चाललंय कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून कॅमेरे बंद आहेत रत्नागिरीतले चूक केलाय चूक केल्या कॅमेरे फक्त शोध बंद केला चूक झाले तुमच्याकडनं दाखवा पैसे पैसे दाखवा कुठे दाखवा ना साहेब काय म्हणतोय वर्दी तरी वर्दीला रेस्पेक्टर वर्दीच्या आतल्या भाव मिटवायला मी लाचखोर नाही तुम्ही लागल शरण सगळी विकलाय मी विकली नाही